हॅलो, कसे आहात सगळे? मी मजेत आहे आणि आज मी आलेली आहे tulshibag. तर या tulshibag गणपतीचं दर्शन घेऊन आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर गौरी गणपतीचा सण येतोय आणि त्यासाठी tulshibag जी आहे ती अगदी अक्षरशः फुलून गेलेली आहे आणि सणाचं स्वागत करण्यासाठी अगदी सज्ज झालेली आहे. तर या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी शॉपमध्ये गौरीचे जे मुखवटे आहेत ते मिळतात. तर त्यातले अगदी प्रसिद्ध जे दुकान आहेत त्या ठिकाणी मी आज आलेली आहे. तर ओंकार आर्ट्स म्हणून हे एक दुकान आहे. तर पेंटच्या सुबक आणि सुंदर अशा इथं या गौरीचे मुखवटे जे आहेत ते यांच्याकडे मिळतात, फायबरचे देखील मिळतात. तर मी या ठिकाणी तुम्हाला या दुकानांचे बोर्ड दाखवते आहे, तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि त्या ठिकाणी चौकशी करू शकता. तुम्ही परगावी राहत असाल तर त्यांना व्हिडिओ कॉल करून देखील तुम्ही या ठिकाणी जे मुखवटे आहेत त्यांची चॉईस करू शकता, body ची चॉईस करू शकता आणि ते तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवरती कुरिअर देखील करतात. पण जे रेटचे वगैरे चार्जेसबद्दल बोलायचं असेल, सिलेक्ट करणं असेल ते तुम्ही व्हिडिओ कॉलवरती करू शकता. आणि इथं बघू शकता तुम्ही किती सुंदर अशा या फायबरच्या body आणि मुखवटे आहेत. तर मुखवट्यांमध्ये बरीच व्हरायटी आहे. अगदी छान गुबगुबीत उभट असा गोलाकार चेहऱ्यामध्ये आणि जे केसांचं वळण आहे ते सुद्धा अगदी सुंदर असं वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आहे. तर या ठिकाणी हे गौरीची जी बाळं आहेत ती देखील मिळतात. तर त्याचा देखील जो सेट आहे तो 2200 रुपयापासून आहे. आणि या ठिकाणी गौरीच्या नऊवारी सहावारी साड्या देखील शिवून मिळतात. तर यांचा देखील नंबर तुम्हाला या ठिकाणी बोर्डवरती दिसत असेल, तर तो तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि त्यांच्याकडे तुम्ही चौकशी करू शकता. तर राम मंदिर आहे tulshibag आणि त्या राम मंदिराच्या जवळ जो वाडा आहे त्या ठिकाणी बरीच दुकानं आहेत आतमध्ये. तर यांच्याकडं गौरीसाठी लागणारं स्टँड आहे, पुन्हा अशा या फुल बॉड्या आहेत, पुन्हा कापडी फायबर आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या देखील आहेत. पण आता बऱ्याच दुकानामध्ये फायबरच्याच बॉड्या ज्या आहेत त्या विकायला आहेत, कारण आता प्लास्टर ऑफ पॅरिसच्या POPच्या बऱ्याच दुकानांमध्ये बॉड्या ज्या आहेत त्या विकायला बंद केलेलं आहे, कारण ते पूर्वी खूप हेवी पण होत होतं आणि आता इतकं जड कॅरी करणं अवघड जातं. ह्या फायबरच्या लाईट वेट अशा या बॉड्या आहेत आणि याच बऱ्याच दुकानांमध्ये मला दिसलेल्या आहेत. आणि या ठिकाणी गौरीचे जे दागिने आहेत ते देखील या बऱ्याच दुकानांमध्ये मिळतात, पूर्ण सेट मिळतो. तर tulshibag आपल्याला A to Z वस्तू मिळतात, पण सणावाराच्या वेळी खास करून या ठिकाणी खूपच रेलचेल असते. आणि या ठिकाणी अजून एक प्रसिद्ध दुकान आहे ते म्हणजे तुळशी व्हरायटी. आणि या ठिकाणी एरवी स्टीलची भांडी, प्लॅस्टिकची वस्तू मिळण्यासाठी हे दुकान प्रसिद्ध आहे. पण गौरी गणपतीसाठी खास त्यांनी 2 महिने फक्त गौरीचं आणि गणपतीचं लागणारं जे काही सामान आहे, दागिने आहेत, मुखवटे आहेत, बॉड्या आहेत, त्यासाठी हे दुकान जे आहे ते त्यांनी खुलं ठेवलेलं आहे. तर तशी त्यांनी इथं नोटीस देखील लावलेली आहे. तर या दुकानात मी आत्ता आलेली आहे. या ठिकाणी फायबरच्या कापडी अशा या गौरीच्या बॉड्या आणि मुखवटे आहेत. सोबतच या ठिकाणी हरतालिका देखील खूप सुंदर आलेल्या आहेत. तर महादेवाची पिंड आणि त्याच्यासोबत हरतालिका अशी या ठिकाणी मी मूर्ती जी आहे ती बघितली, मी ती तुम्हाला दाखवते. पण त्याआधी गौराई बघा किती सुंदर आणि आकर्षक असं यांचं रूप दिसतंय. तर हे जे दागिने आहेत त्यांचे सेट देखील इथं मिळतात. तर ही गौरीची बाळं यांचा देखील सेट मिळतो. तर अगदी 2200 रुपयापासून या ठिकाणी मुखवटे जे आहेत ते सुरू होतात आणि 2500पासून body जी आहे ती सुरू होते. तर एक्झॅक्ट तुम्हाला कोणती body, किती उंचीची body हवी आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी रेटची जी आहे ती चौकशी करू शकता. तर या हरतालिका गौरी आहेत शिवलिंगासोबत. तर 700 रुपये मला याची त्यांनी प्राईस सांगितली, 650पर्यंत ते ही द्यायला तयार होते. आणि याच्यामध्ये शिवलिंगसुद्धा आहे. अजून एका ठिकाणी मी बघितली त्यामध्ये फक्त ही हरतालिका गौरी होती, आपल्याला महादेवाची पिंड जी आहे ती वेगळी घ्यावी लागणार होती. तर त्याची किंमत त्यांनी मला 600 रुपये सांगितली होती. आणि यामध्ये कलरफुल अशा साड्या होत्या. तर ही व्हाईट कलरची मला खूप आवडलेली आहे, ही 600 रुपये त्यांनी मला सांगितली होती. आणि याच्यासोबत आपल्याला ही जी पिंड आहे ही वेगळी घ्यावी लागणार होती. तर याच्यावरती बेलाचं पान देखील अगदी बारीक छान असं काम केलेलं आहे. तर या दुकानामध्ये हे असे देवीचे मुखवटे देखील मिळतात, दागिने मिळतात. तर खूप सारी व्हरायटी आहे दागिन्यांमध्ये या ठिकाणी. सोबतच या ठिकाणी गणपतीला लागणारे देखील सगळे दागिने मिळतात. पुन्हा आपल्याला मोदकाचा हार, पुन्हा दुर्वा मिळतात, जास्वंदीचा हार मिळतो, केवड्याचं पान मिळतं आणि खूप साऱ्या वस्तू मिळतात. जरूर एकदा या तुळशी व्हरायटी शॉपला व्हिजिट करा. आणि या ठिकाणी हे पूर्ण जो सेट आहे गौरीसाठी लागणारा तो देखील अगदी रिझनेबल रेटमध्ये आहे. तर 500 पासून सुरुवात आहे. तर या ठिकाणी हे उंदीर मामा देखील होते वेगवेगळ्या साईजचे आणि गणपतीला लागणारे देखील आभूषणं या ठिकाणी अगदी छान रेटमध्ये उपलब्ध होते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. आपण भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा.